स्वतःचं घर ही शब्द ऐकले तरी कसं छान वाटतं ना? एकदम स्टेबिलिटी, सिक्युरिटी असं सगळं डोळ्यासमोर येतं. पण विचार करा, जर हेच स्वप्न पूर्ण करता करता आपलं स्वातंत्र्यच कुठंतरी हरवून गेलं तर? म्हणजे स्वप्न पूर्ण करायला गेलो आणि एका सापळ्यातच अडकलो असं झालं तर? आज आपण अशाच एका खऱ्या अनुभवावर बोलणार आहोत, जो आपल्याला प्रॉपर्टी आणि फ्रीडम यामधल्या नात्याबद्दल पुन्हा एकदा विचार करायला लावेल.
तर मग खरा सवाल हाच आहे की घर विकत घेणं हे फायनान्शियल फ्रीडम आहे की एक प्रकारची गुलामगिरी? आता गुलामगिरी हा शब्द जरा जास्तच मोठा वाटेल, मान्य आहे. पण आज आपण जी गोष्ट ऐकणार आहोत तिच्या प्रत्येक वळणावर हाच प्रश्न उभा राहतो. चला तर मग या प्रवासात सोबत जाऊया आणि बघूया की या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडतंय का?
ओके, तर या कहाणीची सुरुवात होते एका अशा पॉईंटपासून जो आपल्यापैकी अनेकांच्या आयुष्यात येतोच, म्हणजे पहिलं घर घेण्याचा तो एक्साइटिंग निर्णय आणि त्यानंतर लगेच खांद्यावर येणारं ते कर्जाचं प्रचंड ओझं.
आता बघा, घर खरेदीबद्दल ना समाजात नेहमी दोन टीम्स असतात. एक टीम म्हणते की स्वतःचं घर हवंच, म्हणजे काय की एक प्रकारची स्टेबिलिटी येते, सिक्युरिटी वाटते. आणि दुसरी टीम म्हणते नाही, भाड्याचं घर बरं, फ्लेक्झिबिलिटी राहते, कुठेही जॉबसाठी, संधीसाठी शिफ्ट होता येतं, म्हणजे एक प्रकारचं स्वातंत्र्य. आणि गंमत म्हणजे दोन्ही टीम्स आपापल्या जागी बरोबर आहेत. खरी गडबड तेव्हा होते जेव्हा आपण स्टेबिलिटीच्या नादात असा निर्णय घेतो की आपलं स्वातंत्र्यच गमावून बसतो.
तर गोष्ट आहे साधारणपणे 2008 सालची. पहिलं घर बुक झालं. आनंद तर खूप झाला, पण तो आनंद नीट साजरा करायच्या आतच एक वेगळंच प्रेशर जाणवायला लागलं. डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे ही फिलिंग सतत टोचत होती. म्हणजे तो फक्त आकड्यांचा खेळ नव्हता, ते एक मेंटल बर्डन होतं. अरे बापरे, आता दर महिन्याला पगारातून EMI cut होणार, ही जाणीवच कुठेतरी आपलं स्वातंत्र्य हिरावून घेणारी होती.
आणि इथेच येतो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, स्वतःला ओळखण्याचा. प्रत्येकाची ना एक फायनान्शियल पर्सनॅलिटी असते. काही लोक प्रॉपर्टीच्या गेममध्ये एकदम माहीर असतात. कधी घ्यायचं, कधी विकायचं, यातून पैसे कसे कमवायचे हे त्यांना बरोबर जमतं. पण काही लोक असे असतात ज्यांना कर्जाचं ओझं अजिबात सहन होत नाही. त्यांच्यासाठी EMI म्हणजे फक्त एक आकडा नसतो, तो एक डोक्याला ताप असतो, एक स्ट्रेस असतो. म्हणूनच सगळे घर घेतायत म्हणून आपणही घ्यायचं असं करण्यापेक्षा आपली फायनान्शियल पर्सनॅलिटी काय आहे, आपल्याला काय झेपतं हे ओळखणं खूप गरजेचं आहे.
तर या मानसिक त्रासातूनच पुढच्या प्रवासाची दिशा ठरली. आता आयुष्यात एकच मिशन होतं आणि ते म्हणजे कर्जमुक्ती.
त्या दिवसानंतर आयुष्यात बाकी सगळं दुय्यम झालं. फक्त एकच टार्गेट डोळ्यासमोर होतं, हे कर्ज लवकरात लवकर संपवायचं. बाकी प्लॅन, स्वप्न सगळं सगळं बाजूला ठेवलं गेलं. प्रत्येक निर्णय याच एका गोष्टीभोवती फिरू लागला. मित्रांबरोबर बाहेर जायचं का? नाही, ते पैसे EMIला भरता येतील. काही नवीन खरेदी करायची का? नको, ते पैसे कर्जात भरता येतील. म्हणजे प्रत्येक खर्चाच्या आधी हाच विचार मनात यायचा.
आणि हा प्रवास चालला तब्बल 6 वर्ष. बघा, 2008मध्ये कर्ज घेतलं, ते फेडण्यासाठी जास्त पैसे हवे होते म्हणून मार्ग शोधायला सुरुवात झाली आणि मग 2009मध्ये परदेशात नोकरीची संधी मिळाली. आता परदेशात जायचं कारण फक्त करिअर ग्रोथ नव्हतं, खरं तर त्यामागचं मोठं कारण होतं जास्त पगार मिळवून हे कर्ज लवकर फेडणं. आणि शेवटी 6 वर्षांच्या मेहनतीनंतर 2014मध्ये तो दिवस आला ज्या दिवशी शेवटचा EMI भरला गेला आणि कर्जमुक्त झाल्याचं फिलिंग आलं. ते जे स्वातंत्र्य होतं ना, ते शब्दात नाही सांगता येणार.
कर्जमुक्त झाल्यावर आयुष्यात एक शांतता येते, बरोबर? एकदम निवांत वाटतं. पण ही शांतता काही फार काळ टिकली नाही, कारण पुढे एक नवीन आव्हान, एक नवीन मोह उभा होता आणि तो होता दुसऱ्या कर्जाचा मोह.
बघा, पहिलं कर्ज फिटलं की आपल्या मनात काय येतं? आता जरा अपग्रेड करायला पाहिजे, छोट्या घरातून मोठ्या घरात जायला पाहिजे, 2 BHKमधून 3 BHKमध्ये. हे एकदम नॅचरल वाटतं नाही का? पण या नॅचरल वाटणाऱ्या स्टेपसोबत येतं एक मोठं घर आणि त्यापेक्षाही मोठं कर्ज आणि नकळतपणे आपण पुन्हा त्याच ट्रॅपमध्ये अडकायला जातो.
आणि यावेळची रक्कम किती होती माहितीये? तब्बल 70 लाख रुपये. 70 लाख हा आकडाच ऐकून धडकी भरते. म्हणजे विचार करा, 6 वर्ष राबराब राबून एक कर्ज फेडलं आणि आता त्याच्या दुप्पट रकमेचं पुढची 15 ते 20 वर्ष चालणारं कर्ज घेण्याचा विचार. हे फक्त आकडे नव्हते, ही पुढची 20 वर्ष स्वतःला EMIच्या साखळीत बांधून घेण्याची तयारी होती.
आणि मग मनात तो एक प्रश्न आला ज्याने सगळं गणितच बदलून टाकलं. प्रश्न होता की एवढं मोठं कर्ज फेडण्यासाठी परत तेच आयुष्य जगायचं का? परत तोच स्ट्रेस, तीच धावपळ, करिअरमध्ये कॉम्प्रोमाइज, कशासाठी? फक्त काही स्क्वेअर फूट जास्त जागेसाठी? या एका प्रश्नाने अक्षरशः सगळं हलवून टाकलं.
आणि इथून गोष्टीला एक जबरदस्त ट्विस्ट मिळाला. आता निवड मालमत्ता आणि करिअरमध्ये नव्हती, निवड होती करिअर की EMI.
हळूहळू एक गोष्ट डोक्यात क्लिअर होऊ लागली की नाही, आपल्याला आयुष्यभर ही 9 ते 5 कॉर्पोरेट नोकरी नाही करायची. स्वतःचं काहीतरी करायचंय, एक साईड हसल सुरू करायचंय. ही इच्छा खूप तीव्र होती आणि ज्या क्षणी हे लक्षात आलं ना, त्या क्षणी ते मोठं घर आणि ते मोठं कर्ज सगळं डोक्यातून गेलं. फोकस प्रॉपर्टीवरून शिफ्ट होऊन स्वतःच्या कामावर, स्वतःच्या पॅशनवर आला.
आणि मग खरा साक्षात्कार झाला. एक लाईट लागली डोक्यात की अरे, जर आपण हे 70 लाखांचं कर्ज घेतलं तर त्याचा तो प्रचंड EMI भरण्यासाठी ही सुरक्षित पगाराची नोकरी कधीच सोडता येणार नाही. म्हणजे काय? म्हणजे स्वतःच्या स्वप्नांना, स्वतःच्या आयडियाजना बाजूला ठेवून फक्त आणि फक्त EMI भरण्यासाठी या कॉर्पोरेट जगात अडकून राहावं लागेल. हे कर्ज म्हणजे अक्षरशः आपल्या स्वप्नांना लागलेल्या बेड्या ठरल्या असत्या.
आता समोर आयुष्याचे दोन रस्ते अगदी स्पष्ट दिसत होते. एक रस्ता होता कर्जाचा, जिथे कॉर्पोरेट नोकरी होती, सुरक्षित पगार होता, पण करिअरवर बंधनं होती आणि आयुष्य फक्त EMI भरण्यात जाणार होतं. आणि दुसरा रस्ता होता कर्जाशिवायचा, जिथे रिस्क होती, पण स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचं, आपल्या अटींवर जगण्याचं आणि निर्णय घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. चॉईस या दोनपैकी एका रस्त्याची करायची होती.
आणि शेवटी या सगळ्या अनुभवातून एक गोष्ट शिकायला मिळाली, एक सगळ्यात मौल्यवान गोष्ट, आणि ती म्हणजे खऱ्या स्वातंत्र्याचं महत्त्व.
तर या सगळ्या कहाणीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला, मोठं कर्ज हा फक्त फायनान्शियल निर्णय नसतो, तो तुमच्या करिअरच्या निर्णयांवर डायरेक्ट परिणाम करतो. दुसरा, फक्त प्रॉपर्टी वाढवत जाणं हेच काही यशाचं लक्षण नाही. प्रत्येकासाठी यशाची व्याख्या वेगळी असू शकते. तिसरं, आजकाल नोकरीची काहीच गॅरंटी नाही. अशा काळात मोठा EMI डोक्यावर घेणं म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मनशांती आणि स्वातंत्र्य यापेक्षा मोठी संपत्ती दुसरी कोणतीच नाही.
तर जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपल्यासाठी सक्सेस म्हणजे नक्की काय आहे? खूप सारी मालमत्ता, मोठं घर, की मग निर्णय घेण्याचं, आपल्या मर्जीप्रमाणे जगण्याचं स्वातंत्र्य? याचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असेल. पण आपलं उत्तर काय आहे हे शोधणं हेच खरं श्रीमंत होण्याकडचं पहिलं पाऊल आहे. हा विचार करायला लावणारा अनुभव आपल्यापर्यंत आणला रिअल प्राईम व्हिडिओजने. आशा आहे की या चर्चेतून आपल्या सगळ्यांना एक नवीन दृष्टिकोन मिळाला असेल. जर असेच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग विषय आपल्याला आवडत असतील, तर Real Prime Videos या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन सादरीकरण आल्यावर आपल्याला लगेच कळेल. पुन्हा भेटूया. धन्यवाद.